भी. अपने आपको। एक बहुत अच्छा बेशकीमती लम्हा है उनके जीवन का क्योंकि आप देख रहे हैं प्रधानमंत्री के साथ उनको एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन गुरुवर्य धर्मवीर आनंद साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणकर गृहमंत्री अमित भाई शाह यांचा भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने एकनाथ गंगुबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद वेग बुद्धीने पार पाडी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकष न बाळगता न्याय वागणूक देईन मी मी एकनाथ कन्नुबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज कर एरवी मी को ही व्यक्ति कि व्यक्ति प्रत्यक्षपने व अप्रत्यक्षपने कलवना नहीं कि उगड़ करना नहीं धन्यवाद एकनाथ शिंदे एक, एक इंटरेस्टिंग बात मैं आपको बताना चाहता हूं एकनाथ शिंदे जिस ठाणे से आते हैं वहां पर शिवसेना बड़ी है जनसंघ का पर पर आप मतलब उनको उनको हरा के वहां पर शिवसेना ने अपना मेयर बनाया था थाने में और वहां से लेकर बीजेपी के साथ गठबंधन में शिवसेना चली पच्चीस साल तक और देवेंद्र पहली बार आपने देखा होगा बाला साहब ठाकरे का नाम लेकर एकता शिंदे ने शपथ की शुरुआत की लेकिन नरेंद्र मोदी और अमित शाह को भी नहीं भूले उसमें बिल्कुल और नाम लिया देखिए आपको एक शिंदे के पूरे राजनीतिक सफर को देखिएगा तो आपको लोकतंत्र और